नमस्कार कानादा.
नमस्कार.
अ, कानादा, आज मेहरबान आणि मथुर एक हजार एक ही जोडी पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
याच्या अगोदर पण आमची जोडी पालाची मथुर आणि महबूब.
हं.
आज कुठेतरी मेहरबान पण त्याच्या गळ्यात पळते, आम्हाला मेहरबान अभिमान आहे. लवकरच त्या बैलाच्या गळ्यात पडला आहे आणि महाराष्ट्राचा नंबर वन बैल आणि लाडका बैल मथुर ओळखला जातो, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्या बैलाला पण अभिमानसुद्धा असेल का त्याच्या गळ्यात पळाला आज.
हं. दादा, कसं काय नियोजन झाला होता?
<clears throat> नियोजनचा काय विषय नव्हता, आम्ही आज काही पळणार नव्हतो, पण दादांचा फोन आला का बोलता आज गाडी पळवायची आहे म्हणून आज पळालो.
हं. दादा, एक काल गाजवला होता अ, महबूबने आणि मथुरने, जवळजवळ वाटतं तीन वर्षे जोडी अपराजित होती. आज त्यांच्याच खालोखाल आपला मै महबूब अ, मेहरबान अ, मथुरमध्ये पळाला, कसं वाटतं?
अभिमान तर नक्की आनंद होतो आहे का पहिल्या तीन वर्षाची गाजलेली जोडी होती मथुर आणि महबूब आणि जो ब्रँड झाला होता तयार एक हजार एक आणि तीन हजार सहा, यात परत एकदा कुठेतरी जुलून आला आहे तीन हजार सहा आणि एक हजार एक, त्यामुळं खूप अभिमान आणि प्रेक्षकांच्या लवकरच इच्छा पूर्ण होणार आहेत आणि ब- बैलगाड्यावाल्यांच्या पण का लवकरच तो नाव पूर्ण एकदा ऐकायला भेटेल तुम्हाला सगळ्यांना.
हं. हं. हा, म्हणजे परत एकदा आपल्याला महबूब मैदानामध्ये दिसणार का?
शंभर टक्के दिसणार महबूब मैदानात आणि लवकरच दिसणार.
दादा, काय झालं होतं नक्की महबूबला, कारण की मैदानात येत नव्हता?
काय नाही, महबूबला असं काय नाही, काय झालं नाही, काय नाही, सध्या गॅप दिली वयानुसार, पण लवकरच आम्ही त्याला आता बाहेर काढू.
दादा, महबूबच्या जागेवर कुठेतरी पाव पाव पाऊल ठेवायचं काम करतो मेहरबान, काय सांगाल त्याबद्दल?
त्याचा आता काय पहिल्यापासून तर तेच चालू आहे आणि तुम्ही मला तर दा प्रत्येक मु- मुलाखतीत तेच विचारते, मे- मेहरबान पा पावला पाऊल ठेवत आहे.
हं.
कुठेतरी आता असं वाटायला लागलं का मै महबूबच्या पण पुढं पाऊल टाकलं त्याने असं वाटतं आम्हाला आणि याच्या पुढं एंडिंगपर्यंत काहीतरी चांगलंच काम करेल असं मेहरबान.
हं. दादा, आपण बघतो ना, एक अ, जुन्या काळात बघायला गेलो तर अ, मेहबूब पब्लिकने पळायचा आणि तसंच आता या वयातमध्ये पण अ, मे अ, मेहबूब अ, मेहरबान पब्लिकने पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
पब्लिकनी महबूब पण पळत होता ते याच्या वयाचा असताना आणि मेहरबान पण याच वयान पब्लिकनी पळत आहे, पण शक्यतो आम्ही एक वेळ आतून टाकल्यानुसार बंदीच्या काळात शर्यती होत नव्हत्या पहिल्या, त्यानंतर जी भेटेल ती साईड घेत होतो आणि त्याच्यामुळं महबूबला आतून पळायची सवय लागली.
हं.
हीच सवय आता जी बिंदोडची आहे आता चालू सीझनला काही लागणार नाही, त्याच्यामुळं मेहरबानी कंपल्सरी पब्लिकला पळल आणि म्हणजे आतून पण पळला असं नाही का आत कंपल्सरी पब्लिकला ना आतून नाही पळणार, पण पब्लिक शंभर टक्के बैल मेहरबान ह्यो चालूच राहील.
दादा, आपण बघतो ना, मथुर नेहमी पब्लिकने पळत असतो, पण आज काहीतरी वेगळं नियोजन केला, अ, मेहरबानला पब्लिक टाकला आणि मथुरला आतून टाकला.
अं, मेहरबानचा विषय नाही, आम्ही जर म मेहरबान दोन्ही खांदे असता तर आम्ही शक्यतो म मेहरबानला आतूनच टाकला असता आणि मे म मथुर दोन्ही खांदे आहे, त्याच्यामुळं आम्ही म मेहरबान एक खांदे असल्यामुळे त्याला उजवी साईड भेटल्यामुळे म मेहरबानला पब्लिक ठेवला आणि मथुरला आतमध्ये ठेवला.
अ, आज चांगली गती लागली होती गाडीला, काय सांगाल त्याबद्दल?
गाडीला कधी लागणारच होती, त्याच्यामुळं आम्ही म्हणून आम्ही नियोजन केलेला होता आणि योग्य तो निर्णय घेऊनच आम्ही मैदानात आलेलो होतो, त्याच्यामुळं कोणाला डाऊट पण नव्हता आला का ही गाडी पळेल म्हणून.
हां, कारण की सांगायचं तर दोन्ही बैली पब्लिकची होती.
दोन्ही बैलं पब्लिकची आणि दोन्ही बैलं एका खांदीची होती, त्याच्यामुळं कोणाच्या मनात पण नसेल आणि कोणाच्या ध्यानात पण नसेल का ही गाडी पळेल म्हणून.
दादा, ही गाडी परत एकदा आपल्याला कधी बघ अ, प पळताना दिसेल का?
शंभर टक्के दिसेल, जेव्हा आणि वेळ येईल तेव्हा शंभर टक्के गाडी पळताना दिसेल.
अ, दादा, कसं वाटतं आता बैलगाडीचा, म्हणजे जेव्हा आपण मैदानात येतो तेव्हा आपल्याला नंदी आपल्याला गुलाल देतो, काय सांगाल ते? अ,
काय ना, नंदीन नंदीचा आपले उपकारच होत असतील का जेणेकरून आपण मेहनतीला आपल्या कुठेतरी यश प्राप्त करून देतात नंदी आपले. आणि गुलाल प्राप्त केल्यावर सगळ्यांची मुलांची आणि मालकांची नजरा आणि माना उंचावल्या जातात. त्याच्यामुळं म- नंदींवर अभिमान गाजवणं हे प्रत्येक मालकाचं स्वप्न असतं.
दादा, आपण बघतो ना, नेहमी तुम्ही मैदान आले की पहिले तुम्हाला विचारतात मेहबूब का नाहीत, कारण की मेहबूब तुमचं जो नाव करून ठेवलं आहे, काय सांगाल त्या नावाबद्दल?
शंभर टक्के, कारण की जी आम्हाला ओळख दिली ती मेहबूबनीच दिले आणि याच्यापुढे जे ओळख जे आत्तापर्यंत निर्माण होत आहे आमची, पण आत्ता मेहरबानची नाही होत, पण एवढी शंभर टक्के अजून पण जे आम्हाला ओळख भेटते ती मेहबूब मुलंच भेटते. त्याच्यामुळं कदाचित जे पण मला आम्हाला भेटतात ते पहिले विचारतात महबूब मैदानात आला आहे का, आणि प्रेक्षकांचा आवडता बैल आहे, त्याच्यामुळं आम्हाला ते विचारत असतील.
हं. अं, दादा, जसं मेहबूब जिद्द आहे तसं त्या मला वाटतं मेहरबान पण जिद्द आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जिद्दी तर आहेत दोघं पण, आज पण रागीट आहेत बैल शर्यतीसाठी आणि त्यांची एक आवडच आहे शर्यती, म्हणजे त्यांचा छंद झालेला आहे का खेळ ते खे एक खेळाडू म्हणून खेळतात, चांगल्या प्रकारे खेळतात आणि प्रत्येक मैदानात चांगल्या प्रकारे योगदान देतात.
हां. अं, दादा, आपण बघतो जी जुनी गाडी पळायची नेंगळा सुलतान आणि मेहबूब, ती गाडीसुद्धा आता पळाली होती, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
नाही, आम्ही त्या गाडीबद्दल बोलायचं ती अपराजित गाडी होती आमची पहिल्यापासून.
हं.
घाटावर पण मग नाव गाजवलं आणि मुंबईला पण नाव गाजवलं, दोन्ही साईडला गाडी पळायची ती.
हां.
आणि ती गाडी आम्ही प- प- पळवण्याचा विचार ठरवला, म्हणजे जेणे आम्ही फेरा जरी काढायचा ठरला घाटावर तर ते गाडीचाच टाकतो, कारण की ते गाडीचा मेल पूर्णपणे जम ज जुटलेला आहे.
हं.
ती गाडी एक उडी कुठलाही मागं पुढे सुटला तरी गाडी हलत नाही ती, आणि शिस्तीबाज गाडी आहे ती.
दादा, जुन्या बंदीच्या काळामध्ये त्या गाडीने भरपूर नाव केलं होतं तुमचं.
मंदीच्या काळात तिने नाव केलेला होता, दोन्ही साईडची नाव करत होतो, चांगल्या अशा शर्यती होत होत्या आमच्या आणि चांगली गाडी पळायची.
अं, दादा, इतक्या वेळेबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचे.
Thank you, धन्यवाद.